नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ओएसिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये जी तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षा होणार आहे, या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे इंग्लिश ग्रामर. इंग्लिश ग्रामर भाग 6, ज्यामध्ये आपण काही इंग्लिश ग्रामरच्या सराव प्रश्नावर चर्चा करणार आहोत.
61 नंबरचा प्रश्न आहे. या अगोदर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये इंग्लिशची तयारी कशी करावी हे बघितलं व त्यानंतर 4 व्हिडिओमध्ये एकूण 60 प्रश्नांवर चर्चा केली. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत choose the correct alternative to complete the sentence. If the company purchase the new machinery a number of workers. आता इफचा क्लॉज आलेला आहे. इफच्या क्लॉजमध्ये आपल्याला परचेस म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्स दिसतोय. आता याचा अर्थ पुढच्या क्लॉजमध्ये काय येणार तर सिम्पल फ्युचर टेन्स. मग आता खाली सिम्पल फ्युचर टेन्स आहे, परंतु सिम्पल फ्युचर टेन्सही पॅसिव्ह व्हॉइस आहे, म्हणजेच काय will be recruited. आलंय लक्षात? सिम्पल फ्युचर टेन्सचाही पॅसिव्ह व्हॉइस केलेला आहे, म्हणजे आपलं 1 नंबरचं उत्तर बरोबर आहे. आपण व्हिडिओ क्रमांक 2मध्ये इफचे एकूण 4 स्ट्रक्चर पाहिले आहेत. तिथं तुम्हाला DTP सहित आणि फॉर्म्युल्यासहित दिलेले आहे. तो व्हिडिओ आवर्जून बघा, जेणेकरून आपला 1 मार्क निश्चित होईल. पुढे आहे की the following sentence has been split into 4 segments. Identify the segment that contains a grammatical error. Mahesh has written the email before his wife Neha entered the dining hall. आता इथं बिफोरचा क्लॉज आहे, मग बिफोरच्या क्लॉजमध्ये एंटर्ड म्हणजे V2 आहे, V2 म्हणजे सिम्पल पास्ट टेन्स. मग याचा एक छोटासा रूल आहे, जर बिफोरच्या क्लॉजमध्ये सिम्पल पास्ट टेन्स असेल तर दुसऱ्या क्लॉजमध्ये पास्ट परफेक्ट टेन्स असतो. मग इथं हॅज म्हणजे जमणार नाही, इथं लागेल हॅड. याचा अर्थ option number 3 Mahesh has written या वाक्यामध्ये इथं हॅज इरर आहे, तिथे हॅड पाहिजे, तेव्हा वाक्य बरोबर येईल. पुढे आहे की dash dash black and dash dash white cow is for sale. Choose the appropriate article to fill in the blank. मग आता आपल्याला पहिलं वाक्य समजून घ्यायचं आहे. इथं दिलं black and white cow is, is म्हणजे एकच काऊ आहे, मग एकच काऊ म्हणजे काय अ, इथे अ आहे, इथे अ आहे, इथे ॲन आहे, हे तर चुकलंय, इथे अ आहे. मग आता परत अ द आणि ॲन येणार नाही, कारण की हा एकटा अ ब्लॅक अँड काऊ म्हणजे काय, हा एक बोथ ब्लॅक आणि व्हाईट या दोघांनाही रिप्रेझेंट करतो का, एकाच काऊबद्दल बोलत आहे. म्हणजे a black and white cow is for sale असा अ हा दोन्हीही ब्लॅक आणि व्हाईट या दोघांनाही रिप्रेझेंट करतो, कारण आपल्याला इजवरून कळतं की एकाच गायीबद्दल एकाच काऊबद्दल बोलत आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला की choose the word which is spelled wrongly. Foreigner, तर आपलं माहिती आहे परदेशी, स्पेलिंग बरोबर आहे. पर्सनल, मग तुम्हाला सर पर्सनल नाही, हा पर्सनेल आहे. याचा अर्थ होतो ऑफिस स्टाफ, ज्याला आपण कर्मचारी वर्ग म्हणतो, हा सुद्धा बरोबर. मॅथमॅटिशियन, आता इथे आपल्याला काय पाहिजे होतं? एक्सटेन्सिव्ह नॉलेज ऑफ मॅथमॅटिक्स, बरोबर. CIAN spelled wrongly. योगायोगानं काय झालंय, आपली ही स्पेलिंगसुद्धा बरोबर झाली, म्हणजे यामध्ये सर्वच्या सर्व स्पेलिंग बरोबर आहे. करिक्युलम अभ्यासक्रम, चारही पर्याय बरोबर आलेले आहे. कारण बघा मॅथमॅटिशियन बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे या प्रश्नांमध्ये सर्वच्या सर्व पर्याय बरोबर आहेत, कुठलाही रॉंग पर्याय नाही. म्हणून इथे सूचना choose the correct spelled wrongly असं सूचना होते, परंतु चारही पर्याय आपले बरोबर आहे. पुढचा प्रश्न पाहायचा आहे आपल्याला. You must keep your head whatever happens. Choose the meaning of underline idiom. आता कीप your head म्हणजे रिमेन काम, डोकं शांत ठेवणं. काही जरी झालं तरी डोकं शांत ठेव. आपण म्हणतो ना, काही परिस्थिती आली तर शांत राहा, अशा प्रकारे. नेक्स्ट आहे rearrange the jumble parts of the sentence. जर आपण 3 नंबरचा पर्याय जोडला की काय आहे, the teacher explanation was so confusing that most of the students didn't understand it. Jumble आहे, त्याला सिक्वेन्स लावल्यानंतर उत्तर 3 आपलं बरोबर येते. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. No annuity was paid to him last year. Choose the option closest in meaning. Annuity म्हणजे काय, तर वर्षासन, दरवर्षी दिले जाणारे ठराविक पैसे, म्हणजेच fixed sum paid annually. Honorarium म्हणजे मानधन, सन्मान, वेतन. रिम्युनरेशन म्हणजे मानधन, मोबदला आणि ॲल्युमिनी म्हणजे पोटगी. Find out the common error. One of the five boys has done home task. No error. तर आपलं उत्तर आहे नो इरर. का? कारण हे सगळं बरोबर आहे. यासाठी तुम्हाला मी छोटासा रूल सांगतोय बघा की वन ऑफ he ji phrase आहे, one of, one of, every one of, each of, either of, neither of, यानंतर प्लुरल नाऊन, हे बघा बॉयज जर आलं तर सिंग्युलर ना काय घ्यायचं, तर पुढे सिंग्युलर व्हर्ब घ्यायचं. हे बघा सिंग्युलर हॅज, म्हणजेच वन ऑफचा rule, plural noun, singular verb, सगळं बरोबर आहे. म्हणजे यामध्ये कुठेही इरर नाही. हा तर एकदा लिहून घ्या की जेव्हा one of, every one of, each of, either of, neither of यानंतर अनेकवचनी नाम येईल तर त्यानंतर एकवचनी क्रियापद येते, असा हा नियम आहे.
Which one of the grammatically correct sentence? He seldom or never refuses request. जवळपास हे बरोबर आहे, तर इतर पर्याय बघू. सेल्डम ऑर इव्हर असं येत नाही, सेल्डम ऑर ऑफन असं येत नाही, सेल्डम ऑर रेअरली असं येत नाही. तर ही सेल्डम ऑर नेव्हर, तो क्वचित किंवा कधीही विनंती नाकारत नाही, म्हणजेच या दोनला बरोबर मिनिंग आला. सेल्डम आणि इव्हर, क्वचित आणि नेहमी, सेल्डम आणि ऑफन, क्वचित आणि वारंवार, सेल्डम आणि म्हणजे क्वचित आणि क्वचित असं होणार नाही ना. ऑरनं जोडलेलं आहे म्हणजे त्याचा अर्थ तिथे जुळला पाहिजे की तो क्वचितच किंवा कधीच विनंती नाकारत नाही. Choose the most suitable word for the expression belief in the existence of God. Existence of God, देवाचं अस्तित्व जो मानतो त्याला डेइझम म्हणायचं, देववाद किंवा आस्तिक. अथेइझम म्हणजे नास्तिक, फंटॅसिझम म्हणजे धर्मांधता किंवा धर्मवेडेपणा, आणि स्केप्टिझम म्हणजे संशयखोर वृत्ती किंवा नास्तिक बुद्धी. नेक्स्ट आहे the growing disparity among the several states has been a subject of discussion for the politician in India. Choose the word opposite of disparity. डिस्पॅरिटीचा अर्थ होतो की असमानता, म्हणजेच त्याच्या विरुद्ध काय होईल? इक्वॅलिटी, समानता. ब्रदरहुड बंधुत्व, डायव्हर्सिटी विविधता आणि फ्रॅटर्निटी बंधुभाव. पुढे क्लोज टेस्ट आहे बघा आपल्याला. तर क्लोज टेस्ट कसे असते? In the following passage there are blanks each of which has been numbered. A sentence is required to fill in the blank choosing a appropriate word to context of the whole passage. मग पॅसेज काय? Democracy has its danger, the greatest of which is that it may be ruled of ignorance. Citizens who are not, आणि तर 72 नंबर दिलाय. मग आता 72ला आहे बेअरली, सफिशियंटली, हायली आणि प्रिफरली, परफेक्टली. यापैकी एक वर्ड 72ला, एक 73ला, एक 74ला आणि एक 75ला. खाली 4 पर्याय आणि 4-4 शब्द दिलेले आहेत. अशा प्रकारची क्लोज टेस्ट IBPSला विचारल्या जाते. मग आता यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर एक शांत चित्ताने याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुम्ही स्वतः हे भरून पाहण्याचा प्रयत्न करा. मी तुम्हाला एकदा उत्तरं सांगतोय. 72चं उत्तर आहे पर्याय 2 सफिशियंटली म्हणजे पुरेसे. 73चं उत्तर आहे लाईकली म्हणजे संभाव्य, शक्य. 74चं उत्तर आहे फॉल, अपयशी. आणि 75चं उत्तर आहे मॅटर म्हणजे गोष्ट, बाब. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन स्वतः सोडून पाहिल्यास जास्त फायदा होईल. आपण अशा प्रकारे इंग्लिशचे एकूण 6 व्हिडिओ बनवलेत, आणखीनही बनवण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनल व टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकतात, जिथे पोल क्वेश्चन आणि इतर महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड केले जातात. त्याचबरोबर इतर अपडेट्स तुम्हाला दिले जातात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा व ओएसिस करिअर पॉईंटचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.